आणि हुकुमशाही आणि घराणेशाही आणि एकाधिकारशाहीचा पराभव आहे.
महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाच्या प्रकरणातील एक टप्पा काल पार पडला. विधानसभा अध्यक्षांनी शिवसेना पक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा असल्याचा निर्णय दिला. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर हुकुमशाही आणि घराणेशाहीचा आरोप केला. या आरोपाला विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रत्युत्तर दिले. अंबादास दानवे यांनी एकनाथ शिंदे यांच्या आरोपांना उत्तर देताना भाजपमधील घराणेशाहीचा दाखला दिलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्या महाराष्ट्रात आपण आणि आपल्या गटाचे 40 आमदार भाजपची पालखी धापा टाकत वाहत आहात, त्याच भाजपची महाराष्ट्रातील घराणेशाही एकदा बघा. 2019 साली महाराष्ट्रातील भाजपचे विधानसभेचे उमेदवार आणि त्यांचा कौटुंबिक राजकीय वारसा देतो आहे. देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे, आकाश फुंडकर, संतोष दानवे, सुनील कांबळे, सिद्धार्थ शिरोळे, हेमंत सावरा, संदीप नाईक, भरत गावित, मदन भोसले, स्नेहलता कोल्हे, मोनिका राजळे, देवयानी फरांदे, समीर मेघे, राणा जगजितसिंग पाटील, संभाजी निलंगेकर, राहुल कुल, नमिता मुंदडा, राधाकृष्ण विखे पाटील, वैभव पिचड, नितेश राणे. पहा, वाचा, कारण याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे. यापुढे देशाची यादी लागली तर सांगा, असं अंबादास दानवे यांनी म्हटलं. अंबादास दानवे पुढे म्हणाले की रस्त्यावरील शिवसैनिक पारखून त्याला निवडून आणण्याचं काळीज फक्त शिवसेनेत होतं, आहे आणि राहणार. आयात उमेदवारांची जत्रा तुम्ही तुमच्या खांद्यावर घेऊन फिरत आहात. कायदेशीर लढाया येतील आणि जातील, कायम असेल तो निष्ठा आणि विश्वास, असंही दानवे यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.